काही भागात मोकळी सोडलेली जनावरे कांद्याच्या शेतात चरताना आढळून येतात. ही जनावरे नकळतपणे किंवा नाईलाजास्तव पातीसोबत कांदा देखील खातात. आपणही कांदा खातो तर जनावरांनी कांदा खाल्ला तर काय होतंय असं तुम्हाला वाटत असेल ना? पण तसं नाही. या कांद्यातील विषारी घटकांमुळे जनावरांना विषबाधा होऊ शकते. ही विषबाधा कशी होते आणि या विषबाधेवर उपचार काय करायचे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. चाऱ्याच्या कमतरतेमुळे जनावरे कांदा पिकांकडे आकर्षित होऊन नाईलाजास्तव कांदा खाऊ शकतात. कांद्यामध्ये काही घातक घटक असतात, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात कांदा खाल्ल्यास जनावराला विषबाधा होते. विषबाधा झाल्यामुळे जनावरांची खाद्य खाण्याची क्षमता कमी होते, दूध कमी होऊन गडद रंगाचे शेण आणि लघवी होणे अशी लक्षणे दिसून येतात. हे लक्षात घेऊन कांद्यापासून होणारी विषबाधा समजून घेणे आवश्यक आहे. आता आपण पाहूयात कांद्यामुळे जनावरांना विषबाधा होऊन त्यांच्या शरीरावर कसा परिणाम होतो ते. तर गाई म्हशींनी कांदा खाल्ल्यानंतर पोटातील रुमेनमुळे प्रक्रिया होऊन रक्तातील लाल रक्तपेशींना इजा पोहोचते. शरीरात हिमोग्लोबिनची कमतरता झाल्याने पेशींना ऑक्सिजनचा पुरवठा कमी पडतो, त्यामुळे रक्तक्षय म्हणजेच ॲनिमिया होतो. हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी झाल्यामुळे शरीरात ऑक्सिजन वाहून नेण्यास अडथळा निर्माण होतो, त्यामुळे जनावराला श्वास घ्यायला त्रास होतो. तसेच हिमोग्लोबिनही कमी पडते. मूत्राचा रंग भडक लाल होतो. कांद्याच्या विषबाधेमुळे शरीरात वायू जास्त प्रमाणात तयार होतात. तयार होणारे वायू आवश्यक प्रमाणात शरीराबाहेर न टाकल्यामुळे जनावरांना पोटफुगी होते. पोटाची हालचाल मंदावते, जनावरांना भूक लागत नाही आणि परिणामी दूध उत्पादन घटते. विषबाधेबाबत कोणतीही पूर्व माहिती न मिळाल्यामुळे रोगनिदान होत नाही आणि वेळेवर उपचार न केल्यामुळे जनावर दगावू शकते. आता आपण यावर उपचार काय करायचे ते पाहूयात. कांद्यामुळे होणाऱ्या विषबाधेवर उपचार करताना जनावरांनी काय खाल्ले याची माहिती आधी घेऊन डॉक्टरांकडून उपचार सुरू करावेत. जनावराला श्वसनाचा त्रास होत असेल तर त्याला हवेशीर जागेत ठेवावे. तसेच पशुतज्ञांकडून फॉस्फरस, जीवनसत्व क आणि बी कॉम्प्लेक्स इंजेक्शन स्वरूपात द्यावे. फॉस्फरसची गरज वाढल्यामुळे चाटण जनावरापुढे ठेवावे. तसेच खाद्यातून जनावराला 100 ग्रॅम खाण्याचा सोडा द्यावा. अशा प्रकारे कांद्यामुळे होणारी विषबाधा समजून घेऊन त्यावर उपचार केले किंवा जनावरांच्या खाद्यात कांदाच येणार नाही याची खबरदारी घेतली तर होणारं नुकसान टाळता येईल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि हो, ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.